बघा मित्रांनो, गावाकडचं शेतीचं जीवन कसं आहे, मस्तपैकी आरामदायक. ह्यो आपला भरत शेठ बघा, गाईंना वैरण टाकतोय, म्हशींना वैरण टाकतोय, एकदम आरामशीर शेतावर. बघा, ही आपल्या आंब्याची झाडं आहेत, तिकडं आंब्याची झाडं आहेत. हे इथं फणस आहे. भरत शेठचं काम चालू आहे, गुरांना वैरण टाकणं. हे बघा, हे असं शेती हे लावली आता मेथी, शेतीमध्ये लावली मेथी. हे असं मिश्र पीक चालू केलेलं आहे. हे इथं वांग वांगी आहेत, वांगी वांगी आहेत. अजून इथं आता पालक टाकलाय, पालक पसरलाय, पालक थोडा थोडा वरती आलाय. फणसाला फणस याला सुरुवात झालेली आहे. ही बघा विहीर आमची, पाणी कसं तुडुंब भरलेलं आहे. यावर्षी चांगला पाऊस झालेला आहे, त्यामुळे पाणी भरपूर आहे, भरपूर प्रमाणात आहे पाणी विहिरीला. विहिरीच्याच बाजूला शेत, इथं भात लावला आहे, इथं कांदे लावलेत, कांद्याचं पीक आहे, त्याच्यामध्ये आलं, हे आलं यावर्षी काढलं नाही, तोच बेड पुढच्या वर्षी काढणार आहे, आलं आहे. हे बघा या मिरच्या, हे बघा या मिरच्या, मिरच्या एक दोन चार तोडे झालेले त्याचे, तर उरले सुरलेला माल आहे हा. सर्वीकडे तुम्हाला मिरच्याच मिरच्या, कांदे, लसूण. तिथं गहू लावला आहे, एका साईडला भात लावला आहे, या बाजूला ऊस आहे, या बाजूला पेरूचं झाड आहे. शेतकऱ्यांनी कसं मिश्र पीक घेणं सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला बाजारातून काहीच विकत आणायला नाही गरज पडली पाहिजे. ही आयडिया मीच या आमच्या चुलत भावांना दिली. सर्व लावायचं आपल्या शेतात, जेणेकरून आपल्याला काही बाजारातून विकतच आणायची गरज नाही पडली पाहिजे. बरोबर आहे का नाही? हे बघा विहीर कशी तुडुंब भरली. तुमच्या विहिरीच्या आजूबाजूला चंदनाची झाडं भरपूर प्रमाणात येतात. हे बघा, नुसतं वैरण टाकून चालत नाही, हे असं शेण पण काढायला लागतं. आणि हा बघा, हा राजाचा बेड आहे आमचा आता, राजेशाही बेड. हे बघा, ही अशी राजासारखी कामं आहेत, म्हणजे कोणाचं बंधन नाही. आपल्या मनाला वाटलं केलं, नाही तर दोन तासांनी केलं, तेल लावत गेलं, केलं तर केलं, नाही तर दोन तासांनी केलं. हे बघा, इथं खालच्या तुकड्यामध्ये गहू लावला आहे, कसा मस्तपैकी हिरवागार गहू आहे विहिरीच्या पाण्यावरती. आत्ताच भरत शेठनी माहिती सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, हे जे सुकलेलं दिसतंय ना, हे आलंय. यावर्षी मार्केट डाऊन आहे, वीस रुपये किलोनी आलंच आलं यावर्षी. मग ह्या वर्षी तसंच ठेवणार आणि पुढच्या वर्षी आलं काढणार, त्याचं डबल उत्पन्न निघतं. पुढच्या वर्षी मार्केट असेल किंवा नसेल, आलं आलं तर आलं, नाही तर नाही आलं, असं आलं आहे.
त्यामुळे आल्यामध्ये मिश्र पीक तुम्ही घेऊ शकता. हे बघा कशा मिरच्या लावल्या आहेत, भात लावला आहे, गहू लावला आहे, कांदे, लसूण सर्व. आपला भरत बघा, संध्याकाळी आम्हाला निघायचं आहे मुंबईसाठी, तर कोथमीर कोथमीर घेऊन जा म्हणला. आली आहे बऱ्यापैकी हिरवीगार मस्तपैकी. हे बघा कशी कोथमीर आहे, हिरवीगार ताजी एकदम. हे बघा आता कोथमीर झाल्यानंतर भरत शेठ आपल्याला उपटून देतो मेथी. मेथी भेटते का अशी ताजी? गटरातल्या पाण्यातली खाता मुंबईकर, कधीतरी ताजी खात जा अशी. जोडीला कांद्याची पात पण आहे.
सेंद्रिय शेती.
हे बघा मिरच्या तोडणं चालू आहे. कोथमीर झाली, मेथी झाली, आता मिरच्या, ताज्या मिरच्या पिशवी भरून. मित्रांनो आता सगळं झालेलं आपलं काम. भरत बोलला इथं नॅचरल ए सीमध्ये काका झोपा जरा, कशी झोप लागते बघा. आज संक्रांत असल्यामुळे दोन पोळ्या खाल्ल्या, दोन नाही तीन पोळ्या खाल्ल्या, भात खाल्ला, गुळवणी पिली आणि जरा आता अर्धा तास पडतो, जरा आराम करतो, बघतो नॅचरल ए सीमध्ये कशी झोप लागते ते. भरत शेठ बोलला काका जरा आराम करा, मी तर बाकीची कामं करतो, मग जरा अर्धा तास झोप काढतो. मित्रांनो आता अर्धा तास झोप झालेली आहे, तोवर तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर केलं का नाही सांगा. अर्ध्या तासात काय करत होते, नुसतेच व्हिडिओ बघता काय तुम्ही? मग लाईक कमेंट कोण करणार? नुसती मजा घ्या तुम्ही आमची. धन्यवाद.